लोकसभेचा प्रचार आमचा जो आहे हा आमच्या शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. जनतेचा प्रचंड प्रतिसाद आहे. काँग्रेसच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. काँग्रेस नको ते कृत्य करत आहे. या गावात मी आज आलो, निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर मधल्या काळामध्ये एक त्यांनी व्हिडिओ प्रसारित केला की रावसाहेब दानवेला इथून आंदोलकांनी हाकललं. मी या गावातच आलो नाही पिंपरी राजाला, तेव्हा हाकलण्याचा प्रश्नच नव्हता. आणि आज गोलापांगरीला मराठा आंदोलकाच्या टोप्या घालून काही लोक माझ्यासमोर आले होते, पण तेच लोक भाषण करताना काँग्रेसच्या स्टेजवरचे आज आम्ही फोटो प्रकाशित केले. मला असं वाटतं की सोंग घेऊन मराठा आंदोलकाचं नाव घेऊन काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी असं करणं हे मराठा आंदोलकांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळं प्रचारामध्ये आम्ही आघाडी घेतलेली आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. 100% मी निवडून येणार आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. मराठा समाजाचा असेल तर मी समजू शकतो. मी तुम्हाला आत्ता फोटो देतो, दाखवा तुमच्या चॅनलवर. हे बघा, हा काँग्रेस ऐका, हा काँग्रेसच्या याच्यावर दिसू राहिला तुम्हाला हा, आणि हा टोपी घालून माझ्या पुढे आडवा येऊ राहिला. आजचाच व्हिडिओ हा दाखवा. मग जी गोष्ट खरी ती दाखवायला काय हरकत तुम्हाला. हे बघा, हे बघा, लांबून पहा, हे चित्र बघा तुम्ही. याचा अर्थ हे लोक स्वतः टोप्या घालू राहिले आणि काँग्रेसच्या भाजपच्यात गोंधळ घालू राहिले. माणसं माझ्याजवळ सुद्धा आहेत, मला तसं करायचं नाही, लक्षात घ्या.